अखिल भारतीय भिक्खू संघाचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष भदंतडॉ उपगुप्त महाथेरो यांच्या चौवेचाळीसव्या वर्षावासास आषाढी पौर्णिमेनिमित्तानं प्रारंभ झाला, तर भिक्खू पय्यावंश यांच्या प्रथम वर्षावासालाही सुरुवात झाली. बुद्ध विहारात आषाढी पौर्णिमेनिमित्तानं पार पडलेल्या धम्मदेशना सत्कार समारंभात विविध भागातून आलेल्या मान्यवरांनी त्यांना शुभेच्छा दिल्या. यावेळी भिक्खू संघ भिक्खू शीलरत्न भिक्खू पय्यावंश भंते पय्यासार यांची प्रमुख उपस्थिती होती. तर प्रमुख पाहुणे म्हणून मुख्याधिकारी डॉक्टर उत्कृष्ट गुट्टे, माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाचे अध्यक्ष अनिल साबळे, समाज कल्याणचे सहाय्यक आयुक्त राजू येडके, देवगिरी प्रतिष्ठान बीडचे अध्यक्ष प्राध्यापक प्रदीप रोडे, जालन्याचे धम्म उपासक कैलास खरात, उमरग्याचे जिल्हा परिषद सदस्य कैलास शिंदे, माजी नगराध्यक्ष उत्तमराव कदम, कंत्राटदार यशवंत उबारे, आंबेडकरी विचारवंत प्रकाशदादा कांबळे, उत्तमभैया खंदारे, प्राचार्य केशव जोंधळे, रिपाई नेते यादवराव भोरे, डॉक्टर अशोक जोंधळे, प्राध्यापक अशोक कांबळे, अनिल खरखराटे, हर्षवर्धन गायकवाड, दिलीप गायकवाड, कॉम्रेड अशोक कांबळे, पी जी रणवीर, पत्रकार विजय बगाटे, पत्रकार जगदीश दोगदंड, सौ उषा कृष्णराव इंगळे सह आदींची उपस्थिती होती. यावेळी आषाढी पौर्णिमेचं बुद्ध धर्मात अनन्यसाधारण महत्त्व असून हा वर्षावासाचा महिना असल्याने आज भदंतडॉ उपगुप्त महाथेरो यांच्या चौवेचाळीसव्या तर भिक्खू पय्यावंश यांच्या पहिल्या वर्षावासाला सुरुवात झाली. तर राजेवाडी, तालुका सेलू, जिल्हा परभणी येथील सौ उषा कृष्णराव इंगळे या दाम्पत्यांनी मरणोपरांत आपली सर्व संपत्ती बुद्धविहार पूर्णेला दान केल्याचे जाहीर केले. यावेळी त्यांचा सत्कार करण्यात आला. तर सत्तावीस उपासक कंबोडिया या बौद्ध राष्ट्राच्या अभ्यास दौऱ्यावर गेलेल्या उपासकांचा सत्कार करण्यात आला. तर रिपाईचे ज्येष्ठ नेते तथा आंबेडकरी विचारवंत प्रकाशदादा कांबळे यांचा वाढदिवसही मोठ्या उत्साहाच्या वातावरणात बौद्ध विहारात साजरा करण्यात आला. यावेळी स्मृतिशेष लक्ष्मीबाई ज्ञानू जोंधळे यांच्या स्मरणार्थ खीरदान करण्यात आले. तर यावेळी मोठ्या संख्येने उपासक उपासकांनी आपली उपस्थिती लावली होती. सूत्रसंचालन बौद्धाचार्य त्र्यंबक कांबळे यांनी केले. कार्यक्रमासाठी मोठ्या संख्येने उपासक उपासकांनी हजेरी लावली होती.
झाला. या आषाढ पौर्णिमेचं बौद्ध संस्कृतीमध्ये अत्यंत महत्त्वाचं असं स्थान आहे राहिलेलं आहे. महामायेच्या पोटी बुद्धाचा जन्म झाला, त्या जन्मा अगोदरच याच पौर्णिमेच्या दिवशी जी आकाशवाणी झालेली होती ती आषाढ पौर्णिमेलाच झाली होती की बुद्धाचा जन्म होईल. त्यानंतर बुद्धाला बुद्धत्व प्राप्त झाल्यानंतर बुद्धाने ज्या परिव्राजकांना दीक्षा दिली आणि प्राच प्रचाराचा जो बुद्ध धर्माच्या प्रचाराचा जो प्रारंभ केला तो दिवस ही आषाढ पौर्णिमाच होता. त्यामुळं या आषाढ पौर्णिमेला पौर्णिमेला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. या पौर्णिमेच्या दिवशी माझं मी भाग्य समजतो की एका धम्मस्थळावर बुद्ध विहारामध्ये माझा सन्मान, माझा सत्कार या ठिकाणी भदंत उपगुप्त महास्थवीर आणि भिक्खू संघाच्या आदेशाने या ठिकाणी झालेला आहे. माझ्या सत्कारामध्ये शहरातील सर्वच जाती धर्माच्या लोकांनी सहभाग घेतला, त्यांच्याप्रती मी धन्यता धन्यता धन्यवाद व्यक्त करतो. आज या आषाढ पौर्णिमेच्या निमित्ताने मोठ्या संख्येने बुद्ध विहारामध्ये लोकांची लोक जमा झाले आणि सांघिक दृष्टीने धम्मावर चर्चा झाली. मी पूज्य भदंत उपगुप्त महास्थवीर आणि संघ यांना धन्यवाद देतो. जयंती मंडळाच्या सर्व पदाधिकाऱ्यांना धन्यवाद धन्यवाद देतो. बुद्ध महासभेच्या सर्व लोकांना मी धन्यवाद देतो. अनेक आमच्या भगिनींनी महिला मंडळाच्या माध्यमाने माझा सन्मान केला, त्या सर्व महिला मंडळांच्या प्रती मी त्यांना धन्यवाद देतो. त्यांच्या प्रती मी आदरभाव व्यक्त करतो.
धन्यवाद.
धम्मदेशना व सत्कार समारंभाचं आयोजन करण्यात आलेलं होतं. पत्रकात नमूद केल्याप्रमाणे आदरणीय साबळे सर, आदरणीय प्रदीपजी रोडे सर, आदरणीय समाज कल्याण अधिकारी राजूजी येडके साहेब, पूर्णा नगरपालिकेचे मुख्य अधिकारी आदरणीय उत्कर्षजी रुटे साहेब, अनेक निमंत्रित मान्यवर उपस्थित होते. त्याचप्रमाणे डॉक्टर भदंत उपगुप्त महाथेरो यांचा चौवेचाळीसवा वर्षावास आपल्या या पूर्णा शहरातील बुद्धविहारामध्ये करण्याचं त्यांनी आज अधिष्ठान घेतलेलं आहे. या तीन महिन्यामध्ये अध्ययन आणि अध्यापन करत आपण लोकांना विकसित होण्यासाठी आणि स्वतःलाही एक मार्ग प्रतिष्ठित होण्यासाठी एक चांगला बुद्धाचा चिंतनमय अभ्यास आपण करीत असतो आणि त्याचा लाभ उपासकांना सुद्धा होत असतो. आणि आज त्याचा अधिष्ठान आपल्या पूर्णा शहरामध्ये भंतेजीनं देखील आणि मी सुद्धा घेतलेला आहे. आज निश्चितच कंबोडियाला जाऊन आलेल्या मान्यवरांचा सुद्धा स्वागत समारंभ या कार्यक्रमादरम्यान झालेला आहे. काही गेलेल्या वक्त्यां गेलेल्या प्रवाशांनी आपल्याचं खूप खूप महत्त्व आहे. याच पौर्णिमेच्या दिवशी भगवंतांनी पहिल्या वर्षावास प्रारंभ केला. याच पौर्णिमेच्या दिवशी भगवंतांनी पंचवर्गीय भिक्खूंना सगळ्यात पहिला धम्मोपदेश केलेला आहे. आणि निश्चितच तेव्हापासूनच गुरु शिष्य, शिष्य आणि गुरु ही परंपरा उदयास आलेली आहे. म्हणून निश्चितच आयुष्यमान उपासक उपासिकांनो, आपण सुद्धा पहिलीपासून ते शेवटच्या क्षणापर्यंत आपण विद्यार्थीच असतो हे लक्षात ठेवा. आपल्या प्रत्येक क्षेत्रामध्ये जी ज्येष्ठ मंडळी असते ती गुरुच असते. एक नवीन अनुभव आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचं शिकवत असतं. म्हणून आपण प्रत्येकाचा आदर करावा. आपल्याला जे कोणी नवीन चांगल्या पद्धतीची एक माहिती, एक आपल्याला ज्ञान देत असतात, त्यांच्या प्रतीचा उपकाराचा भाव, कृत कृतज्ञतेचा भाव ठेवत आपण आपल्या आयुष्यामध्ये वाटचाल करत आपण अनेक जीवनामधल्या प्रसंगामध्ये यशस्वी होताल. निश्चित हा गुण आपल्याला सहाय्य. आजचा कार्यक्रम संपन्न झाला. कार्यक्रमाच्या दरम्यान आदरणीय पूर्णा शहरातील ज्येष्ठ नेते प्रकाशजी कांबळे यांचा सुद्धा मोठा उत्साहाने योगायोगाने आज वाढदिवस आला होता, तो सुद्धा साजरा झालेला आहे. निश्चितच आपण मोठ्या संख्येनं उपासक उपासिका उपस्थित होतात. कोणी विहारात उपस्थित होते तर कोणी आपण सहकार्य केलं, त्याबद्दल धन्यवाद व्यक्त करून परत एकदा सर्वांच्या प्रती असीम असीम अप्रतिम अप्रतिम मंगलकामना व्यक्त करतो. सर्वांना धन्यवाद.